पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पालघर लोकसभा मतदार क्षेत्रात सध्या मोठ्या रणसंग्रामाला सुरुवात झालेली दिसून येते. बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर हे काल म्हणाले होते की पालघर लोकसभा मतदार क्षेत्रावर आमचा हक्क आहे. यावर प्रत्युत्तर दिले आहे ते राज्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री व शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी. पालघर लोकसभा मतदार क्षेत्र हा युतीचा बालेकिल्ला आहे असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यामुळे आता निवडणुकांमध्ये उत्तर प्रत्युत्तराला सुरुवात झाली आहे असे म्हणायला हरकत नाही. पालघर लोकसभेसाठी हितेंद्र ठाकूर सांगतात का हा आमचाच हक्क आहे या जागेवरती, तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
पालघर लोकसभा हा शिवसेना भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. गेल्या पोटनिवडणुकीत आपण पाहिलं की जवळपास 5 लाखापेक्षा जास्ती मतं या दोन्ही उमेदवारांना मिळाली आणि यापूर्वी देखील हा शिवसेना भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला होता. श्री चिंतामणराव वनगा या भागाचं नेतृत्व करत होते. त्यामुळे या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाला मानणारे मतदार आहेत आणि त्यामुळे या सर्व पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणी काही म्हटलं तरीसुद्धा शिवसेना भारतीय जनता पक्षाची मतं 5 लाखापेक्षा जास्ती आहेत. त्यामुळे विजय कोणाचा होणार हे कोणाला सांगण्याची आवश्यकता नाही.
याआधी तुम्ही वाडा नगरपंचायत सुद्धा एक हाती सत्ता मिळवून दिली आहे, तर तशी पालघर नगर परिषद सुद्धा तुम्ही मिळवून देणार का?
हा, बिलकुल. पालघर नगर परिषदेमध्ये देखील जे शहरामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाला मानणारे आणि शिवसेना भारतीय जनता पक्षाला समर्थन देणारे मतदार इकडे आहेत आणि म्हणून त्यांना सगळ्यांना विश्वास आहे की इकडे खासदार शिवसेना भारतीय जनता पक्षाचा, आमदार युतीचा, राज्यामध्ये सरकार शिवसेना भारतीय जनता पक्षाचं आणि केंद्रामध्ये देखील शिवसेना भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. त्यामुळे नगर परिषदेमध्ये पाठिंबा या विकासाला मिळेल आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील या ठिकाणी आश्वस्त केलं आहे की पालघर नगर परिषद आणि पालघर शहराच्या विकासासाठी जे जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून करावं लागेल ते मुख्यमंत्री म्हणून ते स्वतः करतील अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे या शहराचा विकास शिवसेना भारतीय जनता पक्ष युती हेच करू शकतो अशा प्रकारची खात्री मतदारांना आहे. त्यामुळे विजय हा शिवसेना भारतीय जनता पक्षाचा होणार.
धन्यवाद.